नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे राहता. आवक आहे एक हजार तीनशे सदुसष्ट क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे. आवक आहे एकोणीस हजार दोनशे बेचाळीस क्विंटल. किमान दर आठशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी. आवक आहे सहाशे एक्क्याऐंशी क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर. आवक आहे तीन हजार दोनशे चौसष्ट क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती रामटेक. आवक आहे वीस क्विंटल. किमान दर एक हजार आठशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे दोनशे सत्त्याण्णव क्विंटल. किमान दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर दोन हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये.